करंजाडे वसाहतीतील सेक्टर 3 येथील सोसायटीकडून तयार करण्यात आलेल्या गार्डनला रहिवाशी यांच्या मागणीनुसार जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांच्या निधीतून संरक्षण जाळी बसविण्यात आली आहे. त्याचे उद्घाटन शेकाप खजिनदार प्रीतम म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बुधवारी करण्यात आले. यावेळी नागरिकांच्या मागणीनुसार संरक्षण जाळी बसविण्यात आली. त्याचबरोबर करंजाडे वसाहतीतील दुर्लक्षित असलेल्या मुकडीची आदिवासी वाडी येथे रहिवासी यांच्या मागणीनुसार माजी सरपंच रामेश्वर आंगडे यांच्या प्रयत्नाने भावी आमदार प्रीतम म्हात्रे यांच्या वतीने जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांच्या निधीतून सभामंडपाचे बांधकाम केले आहे. त्याचे लोकार्पण देखील शेकापचे जिल्हा खजिनदार व करंजाडेकरांच्या मनातील आमदार प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बुधवारी लोकार्पण करण्यात आले. करंजाडे वसाहतीमध्ये समस्यांचे डोंगर कायम आहेत. यातच स्थानिक लोकप्रतिनिधींचे दुर्लक्षित असलेल्या मुकडीची वाडी या आदिवासी वाडीमध्ये अनेक समस्या आहेत.
यामधील येथील आदिवासी महिला व बांधवांना कार्यक्रम असल्यावर हक्काचं शेड मंडप नसल्यामुळे अनेक कार्यक्रमादरम्यान गैरसोय होत होती. यावेळी येथील स्थानिकांनी माजी सरपंच रामेश्वर आंगरे यांच्याकडे सभा मंडपाची मागणी केली होती. त्यांच्या मागणीनुसार आंगरे यांनी लोकांच्या मनातील आमदार प्रीतम म्हात्रे यांना विषय सांगताच म्हात्रे यांनी होकार दर्शवित जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांच्या निधीतून सभा मंडपाचे बांधकाम केले. लोकार्पण प्रीतम म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आले. यावेळी करंजाडे वसाहतीच्या समस्यांबाबत लवकरच सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक लावून येथील प्रश्न समस्या सोडवण्याचे प्रयत्न करणार असे म्हणत, "जो मैं बोलता हूँ वो मैं 100% करता हूँ" असे प्रीतम म्हात्रे यांनी बोलताना सांगितले. यावेळी माजी सरपंच रामेश्वर आंगरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पासून गोड गोड शुभेच्छा देतो, कारण आपण नुसतं म्हणतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला, परंतु आपली करंजाड्यातली टीमच एवढी स्ट्रॉंग आहे, रामेश्वर आणि पूर्ण सगळी टीम, की हे त्यांच्या गोड कामातून नेहमी गोड शुभेच्छा देत असतात. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या या सर्वांसाठी झाल्या पाहिजेत, कारण शेवटी काम करताना अडचणी असतातच. शेवटी काम करणाऱ्यालाच अडचणी असतात, जो काम करत नाही त्याला कधीच अडचणी नसतात. पण जे आम्ही जेवढं बोलतो तेवढं 100% करतो आणि जेवढं करतो तेच बोलतो. त्याच्यामुळे आम्ही काही इथे कधी जास्त बोलणं, हे देऊ ते देऊ अजिबात नाही. परंतु ही जी संरक्षण भिंत आणि तुम्ही 2017 पासून मला वाटतं ते राहायला आलात, आज 7-8 वर्ष झाली, त्याच्यात तुम्ही झाडं लावली तर आज ही झाडं 30-30 फूट 25-30 फूट उंच झाली. त्याला संरक्षण भिंत असणं किंवा संरक्षण जाळी असणं फार गरजेचं होतं, कारण पलीकडे नाला, कारण मेन समुद्राला मिळणारा तो नाला आहे, मेन नाला आहे. त्याच्यामुळे लहान चिमुकल्यांची तुम्ही जी संरक्षणाची काळजी घेतली आणि ते काम करण्याची संधी तुम्ही रामेश्वरजी आणि पूर्ण टीमला दिलीत, त्याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. शेवटी कुठलंही काम करताना पदच पाहिजे असं काही नसतं. शेवटी तुमची काम करण्याची इच्छाशक्ती महत्वाची असते आणि ती इच्छाशक्ती तुमची सरळ असेल तर तुम्हाला कोणालाही घाबरायची गरज नाही. ते काम 100% पूर्ण होतं याची खात्री तुम्हा मंडळींना आता या कामावरून मिळाली असेल. त्यामुळे मी पूर्णतः इथे महिला भगिनी माझ्या आहेत, आज छान छान सगळ्या आल्या आहेत घरून आणि मकर संक्रांतीच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला भेटायला आलो. खरोखर तुम्ही कामं जसं आत्ताच सोसायटीतले तुम्ही चेअरमन की काय खजिनदार तुम्ही आहात, म्हणजे तुम्हाला जास्त भेटायला लागेल, कारण खजिनदारांनाच महत्व जास्त असतं. त्यामुळे की तुम्ही ही जी म्हणजे कामं सांगत नाही नुसती, तर तुम्ही पाठीमागे लागून किंवा त्याचा फॉलोअप घेऊन तुम्ही ते करत असता. त्यामुळे देखील त्या कामांना प्रोत्साहन मिळतं किंवा काम होण्यास मदत होते. आता तुम्ही सांगितलं लाईट आणि पाणी, तुम्ही सांगा ना, पाण्यासाठी जेव्हा रामेश्वर आंगरे सरपंच होते तेव्हा कधी अडचण होती का हो पाण्याची? मला खरं सांगा, मग अचानक असं काय झालं की बाबा सरपंच, माजी सरपंच, त्याला कसं काय करंजाडेकरांनी माजी सरपंच केलं मला माहीत नाही. कारण आजही तो सरपंच असल्यासारखीच कामं करतो. पूर्ण टीम, त्यांचं मी वारंवार नेहमी कौतुक करत आलोय. कारण शेवटी काम करताना त्यांना पदाची अपेक्षा नसते, परंतु काही गोष्टींना पद असणं गरजेचं असतं. कारण ज्या अडचणी आज तुम्हाला आल्या त्या कदाचित सरपंच रामेश्वर जे असते तर त्या आल्या नसत्या. आणि लाईटचं पण म्हणाल फ्लक्च्युएट जास्त होते, फ्लक्च्युएट जास्त होते, ते आपण बघूया. मला वाटतं MSCB सोबत मी लावतो मीटिंग, आम्ही जातो तिथे, बघूया काय आहे काय नाही. परंतु तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलाय किंवा टाकताय तो याही पुढे विश्वास असाच असावा, जेणेकरून आम्हाला देखील काम करण्याची चांगली स्फूर्ती मिळते. आणि जेव्हा असं काम पूर्ण झाल्यावर तुम्ही लोक आमचं यथोचित मान सन्मान करता, त्यावेळी आम्हाला पुढचं काम करण्याची किंवा अजून प्रोत्साहित आम्ही होतो. आणि हे खरं सांगतोय, नुसतं आजच्या दिवशी गोड गोड बोलायला किंवा उद्घाटनाला आलो म्हणून गोड गोड बोलायला नाही, तर आम्ही 100% काम करणारी मंडळी आहोत. त्या कामातूनच आम्हाला पोचपावती नेहमी असते आणि त्याचं हे द्योतक उदाहरण आहे. तर पुन्हा एकदा 2025 नवीन चालू झालेल्या वर्षाच्या मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो. मकर संक्रांतीच्या देखील पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आणि या संरक्षण जाळीचं जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या अंतर्गत उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद.
सर्वांना मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आमचे मनातील आमदार, सगळ्यांच्या मनातील आमदार कृष्णदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज मुख्यतः सेक्टर 3मध्ये आमच्या सोसायटी जी रत्नदीप असेल किंवा ज्यांनी मागणी केली होती त्यानुसार तिथे आपण संरक्षण भिंतचे उद्घाटन झालेलंच आहे. दादानी आपण बघितलेलं आहे. त्यावेळेस आपण सगळ्यांनी तिथे त्यांचं स्वागत ते आपण सगळ्यांनी कव्हरेज केलेलं आहे. त्याप्रमाणे पुढे म्हणतोय मी, आज मुकरीची वाडी इथे हे सगळे आमचे आदिवासी बांधव यांच्या मागणीनुसार आज इथे त्यांना सभामंडपची आवश्यकता होती. कारण आज आपण म्हणतो आदिवासी बांधव हे मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करतोय, त्या दृष्टीने त्यांनी जी इथे सभामंडपची मागणी केली होती की आम्हाला इथे लग्नकार्य असेल किंवा विविध कार्य जे कार्यक्रम बरं असतील त्यासाठी कुठे जागा नाही उपलब्ध, तर ह्या ठिकाणी आम्हाला तुम्ही सभामंडप द्या आणि आमची व्यवस्था करा. तर तत्काळ त्या गोष्टी मी दादांच्या उमेदवारांच्या कानावर टाकल्यानंतर त्यांनी होकार दिला. त्या दृष्टीने जरी दादा आमची काही निसटता प्रवाह झाला असेल काही कारणामुळे, तर कुठेही पराभवाची तमा न बाळगता त्यांनी दुसऱ्या दिवशी काम करायला सुरुवात केलेली आहे. त्या पद्धतीने आज हे सभागृह इकडे आपण हे सभामंडप हे निर्माण केलेलं आहे. म्हणून आज त्यांची कळकळीची मागणी होती, त्या मागणीनुसार त्यांना मागणीला मान देऊन की सन्मान ठेवून ते सभामंडप भव्य दिव्य असं त्यांनी आज खरोखर सगळ्यांचा इथे दादांचा आभार व्यक्त केला, त्यांचं स्वागत देखील सत्कारही केलं. म्हणून खूप बरं वाटतं की आपण या घटकासाठी काहीतरी करतोय. आता जाणीवेतून त्यांनी जे सुचवलेलं, पुढेही काही त्यांच्या ज्या सूचना असतील किंवा त्यांनी सांगितलेली घरासंदर्भात जी काही चर्चा असेल तीही आपण पुढे ती दृष्टीपथात आणून ती मार्गी लावणार आहोत. दादांनी पण स्वतः तिकडे आश्वासन दिलं आहे. पुढे सिडको संदर्भात MDच्या समेत बैठक घेऊन त्यांच्या घरांचा प्रश्न आहे प्रामुख्याने. त्यांनी आज गेली 2-3 वर्ष बघतो सातत्याने ते आम्ही तिकडे पाठपुरावा केला आहे, पण जागा उपलब्ध नसल्यामुळे तिथे अडचण येते. पण आता ही ज्या ज्या जागेवरती लोक आता बसलेत त्याच ठिकाणी पुनर्वसन कसं हवे त्यासाठी आमचा हा प्रयत्न राहणार. दादांनी पण ते त्या संदर्भात सगळ्यांना सूचित केलेलं आहे की आपण त्या दृष्टीने इकडे प्रयत्न करू आणि त्यांची समस्या ज्या आहेत ते सोडवू. आणि आम्हाला सांगावंसं वाटतं, ठीक आहे, आज जरी ही लोक हा समाज प्रवाहात येत नाही, पण आपण सातत्यानं आणायचा त्यांना प्रयत्न केलेला आहे आणि त्या दृष्टीने आपण ते पावलं उचललेली आहेत. आणि कुठेही बघा, आपण बघतो आमदार पाहिजे किंवा खासदार पाहिजे अशी काही आवश्यकता नाही. काम करण्याची खरोखर इच्छा असेल, मानसिकता असेल तर ती कामं पूर्ण करण्याची आमच्याकडे क्षमता आहे आणि त्या दृष्टीने आम्ही ते पुढे करत राहू. म्हणून पुढे या त्या सगळ्यांना साऱ्यांना म्हणून धन्यवाद देईन. आज येऊन ते सगळ्यांना दादांच्या इकडे स्वागत सत्कार केलं, त्यांना इकडे शुभेच्छा दिल्या आणि पुढे वाटचाली त्यांना त्यांनी त्यांच्याही त्यांनी मनोगत व्यक्त करून दादासाठी त्यांनी मान सन्मान उपलब्ध करून दिला. पुन्हा एकदा साऱ्यांचे माझ्या बांधव असतील किंवा भगिनी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो. हे काम करण्यासाठी आम्हाला त्यांनी नेहमीच पुढे प्रेरणा देऊ आणि त्यांच्यासाठी आम्ही दादांनी उच्च विचारसरणी या कधीही कुठल्या आता त्यांच्याकडे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे त्यांची संपत्ती आहे, पण कधीही संपत्तीचा माज किंवा तोरा नसताना एक सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य नागरिकसारखं आज यांच्यासमोर पण बघितलं आपण अगदी लहान थोरा म्हणजे असं विचार करू शकतो, कल्पना करू शकतो नाही, एवढा मोठा माणूस, त्याला कुठेही कुठल्याही संपत्तीचा कधी गर्व नाही, कुठला माज नाही. सगळ्या समोर त्यांनी अगदी एक सर्वसामान्य माणूस सारखं त्यांनी आज छोट्या मुलासोबत, आदिवासी बांधवासोबत त्यांनी वाढदिवस साजरा केला. म्हणून हा साधापणा, हा सरळपणा सगळ्यांना भावतो. म्हणून आम्ही सांगतो, आमच्या सगळ्यांच्या मनातील आमदार हे प्रीतम दादाच आहेत आणि त्यांची काम करण्याची जी पद्धत, ती काम करण्याची सगळ्यांच्या हसतमुख, सगळ्यांना हसतमुख करणं, सगळ्यांशी बोलणं, कुठल्याही ठिकाणी कधीही जाणं किंवा हितगुज करणं हेच त्यांचं सगळ्यांना भावतं. म्हणून आम्ही सारी मंडळी त्याच्या समोर आणि पुढे समोर राहू. आणि दादांना काम करण्यासाठी ताकद हीच आहे. आज सगळे आम्ही तुम्ही सगळे त्यांना एकत्र जसं त्यांचा प्रतिसाद मिळतो त्याप्रमाणे सगळे त्यांच्याशी हितगुज करतोय, बोलतोय. आज कोण मला लहान मुलं होते किंवा हे बांधव सगळे एकत्र येऊन त्यांच्याशी हितगुज करतात, बोलतात. म्हणून त्यांचा मोठेपणा आहे त्यामध्ये की सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्या घटकांना बरोबर घेऊन त्यांनी जायची त्यांची क्षमता आहे आणि करण्याची, काम करण्याची त्यांची ताकद आहे. म्हणून आम्ही सगळे सारे घटक आज लहान तो आपण बघितलं लहान थोरापासून ज्येष्ठ नागरिकापासून सगळे तिथे समोर आज होते. वाढदिवस पुढचे तुम्ही जवळ आहे, पण आज सगळ्यांनी तिने त्यांना वेळ नसल्यामुळे आज करून घेतला. म्हणून सगळ्यांसमोर राहणारा माणूस, सगळ्यासमोर रमणारा माणूस असं त्यांची ख्याती आहे. आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळे अगदी मन मोकळेपणाने गप्पा मारतो, सगळ्या गोष्टी हितगुज त्यांच्याशी करतो, म्हणून त्यांचा मोठेपण दिसून येतो.
दादाने आम्ही 10 वर्षापूर्वी, 10 वर्ष झाले आम्ही शेट मागत होतो का दादा आम्हाला इथं देवी बसवायला लागते, मग आम्हाला समाज मंदिर एक बांधून द्या. तर दादांनी आमच्या या वर्षी हे केलं, समाज मंदिर बांधून दिलं आम्हाला. त्यांच्या मनापासून आभारी आहे.
ते सगळे गोष्टीला पुढे असतात दादा. आमचे काही कामं असले तरी नाही नाही बोलत, हा करतो असं आम्हाला सांगतात आणि ते करून देतात आमचे दादा कामं. रामेश्वर दादा आमची कामं सगळी करतायत आणि अजूनही पुढे बोलतात आम्ही करू. त्यांच्यावर आम्हाला विश्वास आहे, कारण का आमचे दादा आमच्या पाठीशी आहेत.
Vaartankan bureau report, Panvel.